पुसदलगत परिसरात बिबट्याचे दर्शन, खंडाळा घाटात भीतीचे सावट. राजमाता जिजाऊ नागरिक पतसंस्थेचे कार्यकारी अध्यक्ष प्रशांत वानखेडे आणि त्यांचे मित्र भूषण कांबळे हे वाशिमवरून पुसदला येत असताना खंडाळा घाटातील आडगाव शिवारात एका रोमांचक आणि धक्कादायक घटनेचा अनुभव घेतला. त्यांच्या वाहनाच्या अगदी जवळच रस्त्यावर बिबट्या आला आणि काही क्षणासाठी थांबून त्याने आपले अस्तित्व दाखवले. या घटनेचे व्हिडिओ व्हायरल होताच परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या परिसरातील घनदाट जंगलामुळे वन्यजीवांची हालचाल सामान्य झाली आहे. बिबट्या यापूर्वीही या भागात दिसल्याच्या काही अफवा होत्या, पण प्रत्यक्ष दर्शनाने खेड्यांतील नागरिक अधिक सावध झाले आहेत. बिबट्या दिसल्यामुळे आडगावसह आजूबाजूच्या गावांमध्ये भीतीचे सावट पसरले असून शेतकरी आणि स्थानिक नागरिकांनी रात्रीच्या वेळी प्रवास टाळावा असे आवाहन करण्यात आले आहे. तसेच वनविभागाने तातडीने उपाययोजना कराव्यात आणि बिबट्याला सुरक्षितरित्या जंगलात परत पाठवण्याचे नियोजन करावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. नागरिकांनी काय करावे? रात्रीचा प्रवास शक्यतो टाळा. जंगलाच्या जवळपास जाताना सावधगिरी बाळगा. बिबट्याच्या हालचाली दिसल्यास त्वरित वनविभागाशी संपर्क साधा. वनविभागाने परिसरात गस्त वाढवून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे आश्वासन दिले आहे. या घटनेनंतर वन्यजीव संरक्षणावर अधिक लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता अधोरेखित झाली आहे.